गाडी काय दाखवायचे आता तुला? काय दाखवणार आहे तू?
मी आमच्या आपल्या दारापुढे आमच्या दारापुढे तुरीचं झाड आहे, त्याच्या बघा शेंगा आहेत मस्त.
हा हा
ते आता शेंगा खाणार आहोत, जाणार आहोत शेंगा खायला.
थांब जरा पाच मिनिटं, एक दोन जॉईन झाले की मग जाऊ आपण तुराच्या शेंगा खायला.
शिलाबाई गोरेला काय काम आहे? शिलाबाई फक्त होय फेमस, होय फेमस, फेमसच होते शिलाबाई, दुसरं काहीच नाही.
<clears throat> समीक्षाला पण बोलव ना, आवाज दे ना तिला.
त्याच्यात व्हिडिओ मध्ये आवाज येतो.
हा दे ना.
ए कार्तिक, मम्मीला आवाज दे रे. दीदीला बी दे, दीदीला दे. ए कार्तिक, गंमत नाही हो. आले आले, चला दीदी चल ग.
चला शेंगा खायला कोणत्या बागेत जाई? कुठे आहे शेंगा तुमच्या? इकडे आहेत की इकडे आहेत?
इकडे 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 आमच्या दारापुढे शेंगा.
हा
किती भारी शेवग्याच्या शेंगा आहेत बघ. लय होते शेंगा, पण आम्ही तोडून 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 एवढ्याच राहिल्या बघ. किती मस्त झाड आहे बघ, किती शेंगा आहेत बघ. हे बघ, किती भारी शेंगा आहेत, लय भारी शेंगा झाल्या. आला आता बी चोर आला बघ.
याला घे.
थांब थांब थांब, बूट घालून ये ना, बूट घालून ये होय, बूट घालून दे होय याच्या पाय. समीक्षा बाई, पाय- बूट घाल. हे बघ, किती भारी शेंगा आहेत बघ, मस्त लदबद शेंगा आहेत. खायच्या का तुरीच्या शेंगा?
तुरीच्या शेंगा दाखव इकडे बघा, असं फोडून दाखव.
हे बघ.
तुरीच्या शेंगा फोडून दाखव ना.
दाखवतो. ओ, थांब ना.
स्वामी समर्थ. हॅलो हॅलो, आम्ही आसनगाव महाराष्ट्र, आसनगाव शापूर.
पाड. आता सांग, आता बूट पाडला.
कुठून आहे आई तू सांग?
शापूर आसनगाव.
हा त्यांना विचार तुम्ही कुठून आहेत?
तुम्ही कुठून आ?
हे तुरीच्या शेंगा, ठाणे जिल्हा.
ठाणा जिल्हा आहे, ठाणा जिल्हा.
हा काढते. तू कशाला तिकडे गेला?
नमस्कार कर ना, नमस्कार ते नमस्कार कर ना.
नमस्कार कर. नमस्कार नमस्कार.
हा. आता काय आहे, तुरीच्या शेंगा, आपण तुरीची डाळ असते ना, त्याच्या शेंगा आहेत.
हे तुरीच्या शेंगा आपण
हा.
पाडू नको आता.
हे बघा, आमच्या दारापुढे शेंगा आहे, झाड आहे हे.
तिथं नाही जायचं. देऊ बेटा शेंगा तोडून तुला.
लय भारी शेंगा असतात त्याच्या आणि लय भारी लागतात.
ये माझ्याकडे.
त्या ताई बोलतायत मी साताऱ्यावरून आहे,
सातारून ना आम्ही आसनगाव आदर्श नगर, शापूर, ठाणे जिल्हा.
ठाणे जिल्हा. हम्म.
हम्म. हे बघा असे
कशा आहेत सर्व विचारतायत ते.
मजेत आ, मजेत. तुम्ही कसे आ?
ते सांग शेंगा खायला या.
हे बघा शेंगा खायला या. हे बघा असेच तुरीच्या शेंगा असतात बघा,
गावठी ते पण घराच्या बाजूचे.
गावठी गावठी, घराच्या बाजूच्या. हं.
असं खातो का डायरेक्ट?
अगं, तोडून दे ना ग.
नाना काढून खायचा असतो का?
लय भारी शेंगा लागतात, पण लय उकडून तर लय मस्त लागतात, मीठ टाकून उकडले की लय भारी लागतात.
हे बघ ना, हे बघ ना.
या शेंगांच्या भाजीची रेसिपी पण टाकलेली ना आपल्या चॅनलवर.
हा, रेसिपी बी टाकलेली होती आम्ही. आणि हे कसं आहे, गावाला जास्त असतात, आमच्या गावाला भरपूर आहे ती झाडं.
हा, आम्ही हिंदू माळी आहोत.
हा. ओ बाय, पडील ना. काय हो, तू उचलता.
डोळ्यात घातलं माझ्या.
तुम्ही? हा, आता सोड ना बाकीच्या पण, बाकीच्या पण तोड असं सर्व.
आता काहीतरी आणि काहीतरी काय.
ही आमची समीक्षा नुसतं शेंगा खायचे कामं करते.
हं.
तिच्यासाठी दोन शब्द. शेंगा कशा आहेत?
माझ्या माझ्या साडी टाका.
अगं, डाग पडतात त्यांना, डाग पडतात ते नवी सगळं.
हा, आता साडीमध्ये शेंगा.
अगं, डाग पडतात ना यांना, काय कळतं, छोटं पांढरा डाग पडतात त्याचे.
वावरातली फिर डायरेक्ट याच्यामध्ये घरी.
हा, घरी आहे घरी.
कार्तिक बोल रामकृष्ण हरी. आमच्या आईचा लाईव्ह बघा,
आम्ही तुरीच्या शेंगा खातो.
आमच्या इथे नाही होतं.
लाईक करा.
ते चाला ना. घ्या ना.
हा ते
नाही खूप चला.
हा आणि हा
हाय, या तुरीच्या शेंगा खायला आम्हाला असं बोल.
तुमचे शिंग खायला या.
आमच्या दारापुढे झाड आहे.
आमच्या दादा फुले खाय झाले.
आमच्या गावाला असतो हे झाड.
हे रान आमच्या गावाला तो.
हा, आम्ही आता लावलेलं आहे मस्त शे
मी आता ते लावलेलो आहे.
लय भारी लागतात हे शेंगा.
हे शिंग लय भारी लागतात.
मीठ टाकून.
मी टाकून.
हा, उकडून बी खाता येते, भाजी पण करून करता येते.
माझे पण तुटून खाता येते.
हा, उकडून बी खाता येतात.
मुंबई खाता येतात.
जसे दाणे नाही ते नको तोडू.
थांब ना रे. हम्म. अय, तू वाटच लावतो तो झाडाची. इकडं.
नाही ना.
इथे राख.
नाही ना.
दुसरं झाड दाखव ना आई. तू ये इकडं, ते दे समीक्षाकडं.
हा. हे बघा. तेव्हा हे वांग्याचे झाड लावलेले आहे.
आता बघ वांग्याचं पण झाड लावलेलं आहे.
वांग्याचे लावलेले आहे, त्याला बारीक बारीक फुलं आहेत. हे बघा, इकडे पण आहे आणि इकडे पुढं पण आहे वांग्याचं झाड. आणि आता कसं आहे, हे गवत आहे.
हे इथं वांगा आलाय ना, एक दाखवतो.
हा, हे
पण त्याला रोग पडलं वाटतं वांग्याला.
रोग पडला बरं वांग्याला, हे रोग पडून राहिला. आलेले आहेत फुलं, काही रोग पडलेला आहे. इकडे बघा, हे आंबाडीचं झाड आहे बघा, ते पण आता सुकलं. आता तिथे इथं- हो, हो, ग सगळं.
हा, जे सावता माळी, आमच्या घरात सावता माळीचा फोटो आहे. महात्मा फुलेंचा पण आहे, सावित्रीबाई फुलेंचा पण आहे.
हे बघा, हे लाल आंबाडी बोलतात, लाल आंबाडी बोलतात तिला.
हे लाल अंबाडी.
लय भारी चटणी लागते याची. आम्ही तोडून घेतलेले आहे सगळे, तोडून घेतलेले आहेत, बाकीचे बोंड्या राहिलेले आहेत.
काकी अंगाला खाजं इकडे ये. ते बघ तुझ्या अंगाला लागलं.
हे बघा, याला लाल आंबाडी बोलतात. हे आमच्याकडे पण भरपूर असतात गावाला, गावा साईडला विदर्भामध्ये. पण आम्ही कसं तिकडून गावाहून बी आणलेलं आहे, थोडं थोडं जागा आहे आमच्या बाजूला, आता लावलेलं आहे. चवळीची झाडं पण लावलेली आहे, पण ते कसं गवत लय झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चवळी पण दिसणार नाही.
ते लाव
शेंगदाण्याची झाडं पण लावलेले आहेत. हे बघा, चवळीचे झाड पण आहे भारी.
तुझ्या अंगाला लागतं झाड.
हम्म, हे बघा, भरपूर म्हणजे काय काय लावलेलं आहे. पण आता इथलं कसं गवत साफ केलेलं नाही, त्याच्यामुळे ते तुम्हाला कमी दिसत.
इथे बाजूला आहे ना घेवड्याच्या शेंगा पण आहेत.
ते बघा, घेवड्याचं झाड पण बघा किती भारी आहे.
पूर्ण घेवड्याच्या शेंगा आहेत ना. एकदा यायला चालू झाल्या ना तर पूर्ण एक दीड महिना आपण घेवड्याची भाजी खाऊ शकतो.
पण यंदा अजून काही एवढा खास घेवडा आलेला नाहीये, पण हाय भरपूर घेवडा त्याला भरपूर.
चला तिकडे तिकडे केलीचे झाड दाखवा चला.
केळीचं झाड पण लय भारी आहे. केळी पण पिकलेले आहेत आमच्या दारापुढे.
चल तिकडं. बाबू ते दे ना माईक लावायला. देतो. हा ये ना मग इकडून असं. हा. इथे इथे इथूनच इथूनच.
इथून कसं काय दिसेल?
हे कसलं आहे ते सांग, हे कसलं आहे?
हे सापाचं झाड बोलतात याला. हे सापाचं झाड आहे.
ते झाड लावल्याने ना घराच्या आजूबाजूला साप येत नाही.
झाड साप साप येत नाही. आमच्या आजूबाजूला डोंगर आहे मोठा, त्याच्या डोंगर आहे.
बाजूला पूर्ण असा डोंगर आहे, डोंगराच्या बाजूला
यात यात हे बघा, आमच्या दारापुढे वडाचं झाड पण लावलेलं आहे. लय मोठं वड आहे इथं, लय मोठा वड झाला.
खूप मोठं वड झालेलं आहे.
खूप भरपूर बायका येतात इथं पूजा करायला. तेव्हा हे वडाचं झाड आहे. इथं पण भरपूर बायका येत असतात आमच्याकडे. त्याला वडाचं झाड म्हणतात, कारण इथं वडाचं झाडच नाही आहे या आमच्या गावामध्ये. एक परिसरामध्ये वडाचं झाडच नाही आमच्या इथं. आम्हीच लावलेलं आहे. तर भरपूर जणी पण त्या परिसरामधल्या बायका आमच्या इथे येतात पूजा करायला.
तो झाड जेव्हा लावला होता ना तेव्हा फक्त आई आणि माझी ताईच पूजा करायची.
ते एकदम छोटं होतं, दोघीच जणी पूजा करत होता.
आता पूर्ण आजूबाजूचे पूर्ण चाळीस पन्नास घरातल्या बाया येतात पूजा करायला.
सगळ्या पूजा करायला येतात.
एकदम एकदम असं छोटस झाड होतं.
एकदम छोटं झाड होतं. आम्ही फक्त दोन तीनच जणी पूजा करत जाऊ, बाकी कोणी नव्हतं. आता भरपूर अं, सहा वर्ष झाले.
आता या झाडाला किती वर्ष झाले का? सहा सात वर्ष झाले.
सातवं वर्ष चालू आहे, सहा वर्ष पूर्ण झाले त्याला. सात वर्ष पूर्ण झालेले. लय भारी झाड आहे. इकडे बघा, हे जास्वंदीचं झाड पण.
सम्राट दादा बोलतो आलो, या या तुरीच्या शेंगा खायला या.
हे बघा केळीचे झाडं पण आहेत.
केळीचे झाड आहेत.
हे जास्वंदीचे फुलं आपण गणपतीला वाहतो, पूजेला वाहतो, याले आहेत. याचे फुलं तोडून नेलेले आहेत मी ना, काही आहेत बघता.
ते तू तुझं झाड दाखव
हे बघ, हे तुतीचं झाड बघा, तू त्याला तुतू लागतात बघा,
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी म्हणतात त्याला.
माई काय काय लावलं?
पडशी.
हात पुरो ना मला, माझा हात नाही पुरत ना स्ट्रॉबेरीला, गडतील पर त्या. हे बघा, हे याला स्ट्रॉबेरी म्हणतात. आमच्या इथं स्ट्रॉबेरीचं झाड पण लावलेलं आहे बघा, याला फळ येलेलं आहे स्ट्रॉबेरीला.
तू
हा तुतू म्हणतात तिकडे. हे बघा पोर तपेलच आहे याच्यावर स्ट्रॉबेरी खायला.
दे
हे बघा आले बघा मागायला हे पोर.
एक एक दे.
एक एक दे आम्हाला.
अरे अरे थांब ना, चु चुरा होते ना दक्षू बाई. झालं पाणी झालं, कार्तिक खात नाहीये, झालं पाणी केलं त्याला.
नाही, एक दे.
ते पोरं काय ऐकत नाही, पोरं अजिबातच ऐकत नाही.
तुझं नाव काय रे? पूर्ण नाव?
सरळ पूर्ण सांग ना,
कितवीला आहे? तुझा का दीदी?
सरळ बसून असं उभा राहून कर ना. हिडो पाहिजेत ना तुला.
कितवीला आहे?
एक पण नाही का त्याला?
आता द्यायला काय अगं खाते मी, देते तुला. थांब, हे बघा, थांब ग
थांब ना, आई तोडते ना, थांब ना.
माझं, थांबा ना रे. हे हे का आमचे पोरच लय विचित्र आहे. हो बघ कुठे गेला बघ. हे आमचे पोरं एक पण एक पण तुती ठेवत नाही की हे ठेवत नाही.
ते दीदी एवढं ताणू राहिली झाड.
चला हे बघ.
थांब इथं.
फुल आहे ते दीदी, पडीन दीदी, तार लागीन दीदी त्याला. उतर खाली बाजूला,
लक्ष उतर खाली.
पडतो रे बाबा.
उतर खाले, ऐकतच नाहीत गड्या. हे बघा आमच्या दारापुढे हे केळीचं झाड आहे, इथे वरती. हे बघा केळी किती भारी लागलेलं आहे. एक होत, एक ते पिकलं.
थांब बाई.
दाखवतो केळ तोडून ती एक पिकेल केळ केळ. आमचं अगं खेच ना दार,
ते डायरेक्ट खेचू का?
दीदी
मी खुशू का?
उतर, मी काढतो वा बाजूला.
मी चप्पल नाही जमत मला.
थांब,
थांब, मी काढतो ना.
थांब ना मामा काढे ना, थांब ना. हा होय मामा काढते, थांब ना मामा काढते ना, मामा काढते म्हणतो तर.
पडशील रे. अरे पडशील ना, पडशील ना,
हे पोरं ना अजिबातच. अरे गांधी
लागल ना.
कसं काढशील? उतर खाली,
आहे का दम?
हाय.
उतर खाली, चल नंतर काढायचं.
थांब, मी काढते.
चल आता नाही काढायचं तिथे
हे
दीदी राहू दे,
कचऱ्यामध्ये चल.
हे बघा, हे आता हे दुसरा हा घड पिकलेला आहे, वरती केळ आहे बघा.
त्याला नाही सांगितलं.
बाकीचे सगळे खाल्लेले आहेत आम्ही केळ, एकच राहिलं ती पिकेल, दोन राहील तिकडे. आणि आता हा बघा मोठा घड आलेला आहे. आमच्या दारापुढेच लावलेलं आहे, जागा मोकळी आहे आमच्या इकडे, जंगल आहे म्हणून.
तो केलीचं झाड कुठून आणला होता?
गावून आणलं होतं आम्ही आमच्या गावात.
किती दिवस झाले, म्हणजे किती वर्ष झाले?
दहा वर्ष झालेले आहेत, थोडं थोडं आणले होते, बाकीचे काही टाकून दिले.
तोडा.
तो पण अजून भ- भरले नाहीत त्या केळी. केळी भरल्यावर काढ लागते.
घालशील त्याच्या डोक्यात. पेरू आणि
दीदी मोठी काठी आणि मी काढून देतो तुला ते केळ.
मला पाहिजे.
हा दे.
तिकडे पडेल आई, इकडे ये.
ते झाड पडेल ना.
अरे आई,
थांब ना, थांब थांब. तो ऐकणार नाही
आई केळी काढायच्या मागे लागलेली आहे.
खरं काय मी काढते.
अगं एखाद्याच्या पोराच्या पाय घुसला तर काय करशील दीदी?
सर्वांच्या मागे लागत आई केळी पाहिजे.
तिकून निघतात त्या केळी. चल लय मोठ.
तिथे काढे दे.
हे बघ.
नाही पडणार काठी तिथे पण पेरू नाही पडणार. त्या साईडला
हा हे बघा केळीचं झाड आहे आणि हे आता याला एक एक घड घड येत राहतात. एवढे मोठे झालेले आहेत. काही आम्ही दुसऱ्याला दिलेले आहेत, त्याचे एवढं मोठं झालं. आमच्या दारापुढे बघा पेरूचं झाड आहे.
वाल
ह्या बघा, ह्या वालाच्या शेंगा आहेत.
पुढे जा.
हा, हा, थोडी थोडी थोडी.
आई टोपला आलो का तुम्हाला?
काही गरज नाही आपल्याला, हा, हा, आपल्याला नाही तोडायचं. हा. हे बघा हे वालाचं झाड आहे. तिथे तुम्हाला मगाशी दाखवलं बघा, ते वालाचं झाड आहे.
तसे दुसरं आपल्या बाजूला झाड आहे या साईडला.
हे दुसरं वाल या साईडला लावलेलं आहे. अं, अशा वालाच्या शेंगा निघतात त्या. अशा भारी शेंगा असतात. अय दीदी बस, तोडू नको जास्त नको तोडू.
तुझी
ते काय अजून भरल्या नाही आहेत, फक्त व्हिडिओ मध्ये दाखवायला तोडते. असू दे दीदी.
ते राहू दे.
दीदी फालतू बोलणं खायचं नाही करायचं नाही.
कोणाचे?
ते छान लाव.
चल जाऊ दे.
हं.
आ- जायचं चला.
हं. हे बघा असं असं आमचं इथं बघा, हे असं डोंगर आहे. बाजूला आमचं घर तिकडे आहे. असं डोंगर आहे.
दक्षकडे लावून आलं का? हा.
चल.
हे घे हे घे हे घे. हे बघा हे म्हणा. हा म्हण डोंगर डोंगर.
हा हा डोंगरावर कुठे जायचं बापू?
हे बघ असं सांग म्हणा, हे असे आमच्या घेवड्याचे झ- झाड आहे म्हणा लावलेलं आमच्या दारी.
कुठे जायचे कार्तिक?
डोंगरावर जायचंय, डोंगरावर आम्हाला.
त्याला डोंगरावर जायचे.
बघा चला.
चला पुढं. शिलाबाई गोरे Live प्रमुख आजच्या.
हा.
आता डोंगरावर.
किती जण आलेलं आहे आई ग, पडली होती बापा मी. मस्त भरलं ते केळीचं झाड.
काय बोल. साप झोपला होती. चला चला अंगाला खाली चला.
तिकडे साप येतात का काय?
हा मोठे मोठे साप असतात, लय मोठे मोठे साप येतात, भरपूर मोठे मोठे. आम्ही इकडे शक्यतो जास्त हे साफ करायला म्हणून आलो तरी हे इथलं साफ केलेलं आहे म्हणून घुसलो, नाही तर आम्ही येतच नाही इकडे. लय मोठे मोठे साप येतात. ते आता आम्हाला उलट चांगलं झालं, हे जाडी लावलेली आहे इकडे बाजूला, म्हणून आमच्या इथं साप येत नाहीत. नाही तर आमच्या घरात बी सुद्धा मोठे मोठे साप येत होते पहिले, आता नाही येत. आता बरेच वर्ष झाली येऊन नाही राहिले. असा असा डोंगर आहे म्हणून भीती आहे, कारण आजूबाजूला घरच नाहीये, आमचंच घर आहे.
म्हणजे आजूबाजूला आहेत, पण आपल्या घराच्या आजूबाजूला.
ला आमच्या बाजूला नाही आहे. आजूबाजूला घरं भरपूर आहेत, इकडे भरपूर आहेत, पण आमच्या शेजारी घरं नाही आहेत. आमचं फक्त एकटंच घर आहे आणि त्याच्या पुढे गेले की मग हे सगळे घरच आहेत सगळीकडे.
इकडं बघून बघ. इकडं बघ.
हे बघा, हे बदामचं झाड आहे लावलेलं आहे आम्ही ना आमच्या दारापुढे. हे बदाम आहे, हे डाळिंब आहे आणि आपण हे खातो ना, जांभूळ आहे, जांभळाचं झाड आहे, पण हे आहे हे जांभळाचं आहे. आणि हा बघ, हे आहे ना, हे गुंजाचं झाड आहे. आपण अं, पानं खातो ना नागिलचे, त्याच्यामध्ये हा गुंजा टाकतात, लय भारी लागतो खाय.
पण दाखव ना. हे गोड पाला असतो ना तो,
गोड पाला आहे हा, गोड पाला तर आपण आंबोळी नागिलच्या पानामध्ये टाकून खातो आमचे.
लय महाग जातो ह्यो पाला.
हा, असं सहज म्हणून लावलेलं आहे, असं काही नाही, आम्ही अं, कोणाला दिलं नाही. हे बघा, हे डाळिंब आहे, हे डाळिंबाचं झाड आहे आमच्या दारापुढे. हम्म डाळिंबाचं आहे, अं, आवळ्याचं आहे, गावठी आवळं बोलतात त्याला, ते पण आहे. आणि हे बघा, हे फुलांचे झाड आहे आणि हे बेलाचं झाड आहे. आम्ही कसं, आम्हाला उपास असला की आम्हाला आम्ही बेलाचे झाडाचे पानं पानं तोडून घेतो. छोटंच झाड आहे बेलाचं, एकदम छोटं आहे. बारीक बारीक पानं तोडून घेतो, जे आले ते पानं तोडतो. हे एक नारळाचं झाड आहे,
दक्षू खाली उतार. दीदी पप्पा आले ना घरी, बोलो पप्पाला जा.
हे नारळाचं झाड आहे.
घरी जा.
हे रामफळाचं झाड, रामफळाचं झाड आहे.
चल दीदी लवकर.
हे आमच्या घ आईच्या शेतातून आणलेलं आहे हे बी. हे बघा, हे रामफळाचं झाड आहे. हे पण मोठं झालेलं आहे, मोठं झालं. आणि हे पेरूचं झाड आहे बघा, हे पेरूचं आहे. इथं मी कण लावलेले होते, ते कण कंचाचा येल आहे तो सुकून गेला. आता ते कसं पावसाळा संपला ना, कण देतात त्याला, आपण
ते असे बारीक असे कंद येतात त्याला उपवासाला वगैरे चालतात.
खाऊ शकता उपासाला.
आहेत एकदम.
हो, सुकले ते असं.
चालली.
आज कुठे जाणार आहे?
आज आता आपल्या इथं भंडारा आहे, त्या भंडाऱ्याला जाणार आहोत. तिथं आमच्या इथं बा घरी स्वयंपाक नाही गेला, गणपती बाप्पाचा भंडारा आहे ना, मग चाललो तिथं आता जेवण जेवण करायला.
घरी स्वयंपाक नाही केला ना?
तिथं बाप्पा बसवलाय, सगळ्याला आमंत्रण आहे, मग जायचं तिथं. आता जेवण करून यायचं तिथून, भंडाऱ्याला जायचं आहे आता आम्हाला. हं. हे ग फुलं कुठून तोडले ग? हा हा, याची फुलं तोडले का? तर मग याचा गजरा बनव ना, याचा गजरा बनव. तुला बनवता येते ना? हा, जा बनव. भारी फुलं बघा, आबोडीची फुलं आहेत हे, दाराबोडी आमच्या बाजूला.
तिकडे बघून घे. हे बघ, आमच्या तयारी झाली सगळे.
हे हाय दुसऱ्याचे लावलेले, पण मग कसं वापरतो आम्ही, काही बोलत नाही काय नाही, आणतो तोडून लावतो. हे नाही. हे बघा असं आहे बा. हे दुसरं आवळ्याचं झाड आहे, तिथून दाखवायला लागेल. हे बघा, बा बारीक आवळे येतात त्याला, इकडल्या बाजूला ते बारीक आवळ्याचं झाड आहे, ते दाखवायचं त्यांना, लय भारी आहे.
इथून नाही दिसत.
लावशील का?
हा लाईन मेला. हे बघा, याला ना ते बघा विकायला येतात, खूप असतात.
गावठी आवड.
मग बारीक आवळे आहेत ते एकदम बोरासारखे आवडे असतात ते. बोडे बोराचं झाड आहे, आवळेचं झाड म्हणतात. लय मोठे गेलं ते, खूप वरती गेलं, पण खूप आवडे येत असतात त्याला. आता येतील त्याला, तरी वरती बार आलेला आहे, पण तो काही दिसणार नाही तुम्हाला, कारण खूपच वरती गेलेलं आहे ते झाड. आता ते कसं ते थोडस.
सुपारीचं झाड दाखव ना.
हे बघा, हे एक सुपारीचं झाड लावलेलं आहे आमच्या दारापुढे. हे बघा, हे सुपारीचं झाड, ते पण खूप मोठं वरती गेलेलं आहे. हे सुपारीचं झाड लावलेलं आहे, लय मोठं आहे. हे आवड्याचं, हे सुपारीचं. आणि हे बघा, फणसचं झाड लावलं आता आम्ही यंदा. हे बघा, एवढं झालं, अजून त्याला दोन तीन महिनेच झाले. फणसचं फणस लावला आम्ही आमच्या दारापुढे. हे बघा, हे फणसाचं झाड हे आता एवढं तू एवढंच झालं ते, आता अजून एखाद्या वर्षामध्ये लय मोठं होते. फणसाचं झाड आहे त्याला.
पडशील ना, लाईव्हच्या चक्कर पडून जाशील.
नाही रे, केळ तोडतो ना ते पोरं ते.
केली तोडू राहिले आई.
हे बघ.
केली तोडली आईने. बघू.
हे बघा, अशी केळ काहीच ठेवले नाही पोरांनी, फक्त आता एक की दोनच राहिले, बाकी सगळे तोडलेले आहेत.
अं, पूर्ण घर घर पिकलं. ये खाली उतरते, पडशील.
म्हणजे असं अशी केळं पिकतात दारापुढे. पोरं कसे काहीच वस्तू ठेवत नाहीयेत. हे बघा, हे तुळशीचं झाड आहे बघा, कया तोडून घेते मी, कारण जास्वंदीच्या कया आहेत त्या तोडते फुलं. मग त्याच्यानंतर हे याला बघा जास्वंदी आलेली आहे. हे बघा, भरपूर आली, पण आमचे नातू आहेत ना, काहीच ठेवत नाहीत.
काय आहे ते?
आता तू तू आहेत, तू तू
आज कुठं आहेत ते? दाखवून दे तू.
तू हात धुई पहिले हात.
कार्तिक, बघू इथं केली.
केळी दाखव त्यांना.
हाताने दाखव.
हात किती भारी आहेत रे बाबा.
हा.
सोलू नको एवढं, हात खराब होतात ना, एवढं सोलू नको ना. खाशी नाही नाही. असे
इकडे ये, अर्ध दक्षिणा दे.
त्या दक्षिण पाहिलं तर तो पूर्णच मागे डोक्याला ताण.
समीक्षाला पण आज सुट्टी आहे,
हम्म, आज पंधरा ऑगस्ट आहे ना,
जेवायला जाणार आहे.
पंधरा ऑगस्ट.
इकडे ये खायला माझ्या मांडीवर.
आज काय पंधरा ऑगस्ट आहे, सगळ्यांना सुट्टी आहेत.
सव्वीस जानेवारी.
हा, सव्वीस जानेवारी आहे आज, सगळ्यांची सुट्टी आहे.
तिच्या लक्षात राहत नाही लवकर.
<laughs>
म्हणजे व्हिडिओ बनवायची सवय नाही ना.
नको आहे.
हम्म, कधी बनवलेलं नाहीये.
इकडे.
माईक फोन करतो चालू.
खराब आहे. काही नाही केलं, टावेल पुसला ना, अंग पुसलं ना.
केळं खराब आहे.
हे बघा आमच्या दारापुढचे एवढं निघालं. आता चाललो आम्ही आता घरात ठेवायला. घरात ठेवून येते मी, नंतर बघू.
खराब फेकून दे.
काय फेक
ते खराब निघाली.
फेकून दे ना, फेकून दे ना.
हम्म.
असं
आई, ते फुलं कुठे आहेत?
ठीक आहे फुलं जाय म्हणू गजरा. आता आमची नाती याचा गजरा बनवणार आहे. आमच्या नातीला गजरा बनवता येते. ही पोरीची पोरगी आहे माझ्या. हम्म. हे आमच्या आमचे बा आमचे घरचे झोपलेले आहेत. आमच्या घरच्यावाल्यांची तब्येतच नाहीये बरी. काय झालं काय समजत नाही. दवाखान्यात जाऊन आलेले आहेत. हे बघा, हे झोपलेले आहेत. काय दुखतो काय सांगा. हम्म. हा आमचा एक नातू पा, आमच्या नातानं पाय हा काय पसारा करून ठेवला. हे बघा, असा पसारा करतात का दक्ष? हं? येडा झाला काय रे तू? हा, हो. अशी गोष्ट आहे. असा आहे बा आमचा चालू आहे टाइमपास. करत राहा टाइमपास, करत राहा टाइमपास. हे करा. रामकृष्ण हरी.